प्रत्येक भागाचा काहीतरी एखादा पदार्थ स्पेशल असतो. आज आपण पाहणार आहोत सातारा स्पेशल काळ्या घेवड्याची आमटी. ही आमटी बनवायला तर खूप सोपी आहे आणि त्याबरोबर ती अतिशय चवदार बनते. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. काळ्या घेवड्याच्या डाळीची आमटी बनवण्यासाठी इथे मी काळ्या घेवड्याची डाळ घेतलेली आहे. काळा घेवडा असतो ना, तो भाजतात आणि त्याची डाळ केली जाते, त्यामुळे ही डाळ अतिशय चवदार लागते. आता ही जी डाळ घेतलेली आहे मी जवळपास अर्धी वाटी घेतलेली आहे. डाळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता यामध्ये मी एक टोमॅटो घालते, लहानसा आकाराचा टोमॅटो. आपण बारीक आत्ता चिरून घातला तरी चालेल किंवा फोडणी देताना घातला तरी चालेल. आता स्टीलच्या डब्यामध्ये ही डाळ मी कुकरमध्ये ठेवून शिजवून घेणार आहे. आता आपण हा स्टीलचा डबा कुकरमध्ये ठेवूया आणि जवळपास याच्या 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली ही डाळ चांगली शिजली जाते. तुम्ही स्टीलच्या डब्यात न घालता डायरेक्ट तुम्ही डाळ कुकरमध्ये शिजवली तरी चालेल. काळा घेवडा शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणून त्याच्या आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. मी ते 4 शिट्ट्या घेतलेल्या आहे आणि गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला लसूण आणि खोबऱ्याचं वाटण करून घ्यायचं आहे. थोडंसं खोबरं घेऊया, एक अंदाजेच घ्यायचा आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत. जास्त बारीक नाही करायच्या, थोड्याशा ओबडधोबड वाटल्या गेल्या तरी चालेल. बऱ्याच ठिकाणी इथे नुसती लसणाची फोडणी दिली जाते. 4 शिट्ट्या झाल्यानंतर आपण हा डबा बाहेर काढूया आणि डाळ चांगली घोटून घेऊया. डाळ घोटणे म्हणजे पळीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने ती चांगली एकजीव करून घेणे. अशा पद्धतीने आपल्याला ही डाळ कुकर थंड झाला की चांगली अशी घोटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता, जास्त गाळही करायचा नाहीये. आता आपण फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी मी कढई गरम करत ठेवली होती, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे. जास्त तेल नाही घातलं तरी चालेल. तेल घातल्यानंतर आपण अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी आपल्याला चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरं. आपण जिरं घालूया. जिरंही मी ते अर्धा चमचाच घालते. कढीपत्ता 5 ते 6 पानं घालायची आहे. कढीपत्त्याला चांगली फोडणी बसली की यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा हिंग. स्वयंपाक करताना लागणारी एक महत्त्वाची टिप मी ते आज सांगणार आहे. जिरे आणि मोहरीची फोडणी कधीच एकत्र द्यायची नाही, कारण की मोहरी तडतडायला जास्त वेळ लागतो.
आता आपण घालूया यामध्ये घरातील साठवणुकीतला मसाला. मी फक्त अर्धा चमचा घालते आणि त्याचबरोबर पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. ही आमटी जी आहे ती आपण आपल्या आवडीनुसार कमी तिखट किंवा जास्त तिखट करू शकता. हळद घातल्यानंतर आपण जे लसूण आणि खोबरं हे बारीक वाटून घेतलं होतं ते आपण यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही लसूण खोबरं तुमच्या आवडीनुसार जाडसर किंवा बारीकही वाटून घेऊ शकता. फक्त हे वाटताना आपल्याला इथे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. हे चांगलं आपल्याला इथे खमंग असं चांगलं हे या तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता. आता हे चांगलं भाजून झाल्यानंतर ही जी आपण घोटून घेतलेली डाळ आहे ती या कढईमध्ये आपल्याला घालायची आहे. डाळ घातल्यानंतर त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालते मी, 1 ग्लास पाणी घातल्यानंतर चांगले मी हे हलवून घेते. आता ही जी आमटी आहे ही पातळच खूप छान लागते. तर इथे मी पुन्हा अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. कोमट पाणी घालायचं किंवा तुम्ही नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी घातलं तरी चालेल. आता ही आमटी चांगली आपण पळीच्या साहाय्याने हलवून घेऊयात. ही आमटीला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आमटीला फोडणी दिल्यानंतर 7 ते 8 मिनिटं फक्त आपल्याला आमटी उकळू द्यायची आहे. जास्त वेळ उकळू नाही दिली तरी चालेल. ही जी आमटी आहे ही चवीला तर छान लागते. बऱ्याचदा काय होतं की आपल्या पावसाळा असेल किंवा कधी अचानक पाहुणे आले तर घरामध्ये भाजीला असं शिल्लक काहीच नसतं, त्यावेळेला आपण ही आमटी नक्की बनवू शकतो. चवीनुसार मीठ घातलं. ही आमटी भाकरी बरोबर, चपाती बरोबर खूप छान लागते. त्याचबरोबर भाताबरोबरही छान लागते. गावागावांमध्ये अशी आमटी आठवड्यातून एकदा किंवा दोनदा ही नक्कीच बनवली जाते. तर प्रत्येक गावामध्ये ही आमटी बनवण्याची पद्धत वेगळी आहे. काही ठिकाणी फक्त लसणाची फोडणी देऊन ही आमटी बनवली जाते, तर काही ठिकाणी लसूण खोबरं घालून ही आमटी बनवली जाते. काही ठिकाणी फोडणीसाठी कांदाही वापरला जातो, तर काही ठिकाणी फक्त टोमॅटो वापरला जातो. आता ही आपली सातारा स्पेशल आमटी इथे तयार झालेली आहे. मस्त रंगही आलेला आहे आणि सुवासही खूप छान सुटलेला आहे. आता ही आमटी आपली झाल्यानंतर आपण यामध्ये थोडीशी हिरवीगार वरून कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर घालून झालेली आहे. आजची ही आमटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पारंपरिक आणि नवीन रेसिपीज आपल्या या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. Bye bye.